पुण्याच्या बावधनमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याने तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी हिंजवडी पोलीस दाखल झाले आहेत. काही दिवसांपूर्वी मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली होती. सुदैवाने त्या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील बावधनमध्ये सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास हेलिकॉप्टर कोसळलं. या दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती हिंजवडी पोलिसांनी दिली आहे. धुकं असल्याने बराच वेळ हेलिकॉप्टर आकाशात घिरट्या घालत होतं. अखेर ते क्रॅश झालं आणि जमिनीवर कोसळलं. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. याआधी देखील मुळशीमध्ये खासगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती, परंतु या अपघातात काही जण गंभीर जखमी झाले आहेत. आता पुन्हा एकदा हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे. हे हेलिकॉप्टर मुंबईच्या जुहूमधील ऑक्सफर्ड गोल्फ कोर्स रिसॉर्टला जात होतं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांची पथकं मदतीसाठी घटनास्थळी रवाना झाली आहेत. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गिरीश कुमार पिल्लई, प्रीतमचंद भरद्वाज व परमजीत अशी या अपघातात मृत्यू झालेल्या तिघांची नावं आहेत.
साडेसात वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्ड चं हेलिपॅड आहे, तिथून साडेसात वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर पाच मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ऍक्सिडेंट झालेला आहे.
हे दिल्लीच्या हेरिटेज कंपनीचे हेलिकॉप्टर आहे. अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांना घेऊन मुंबईतून उडणार होते, अशी माहिती समोर येतेय.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.